पुन्हा एकदा आपण आप कोकणातल्या गावी आलो आपल्या. आणि आता वातावरण बघा पावसाचं, पावसाने कसं हिरवगार केलं आहे. शेतीची कम कामं चालू झाली आहेत आता. पुढे बघा ट्रॅक्टर लावलेला आहे छोटा, तिकडे काम चालू आहे ते बघा. आणि एकदम हिरवगार झालेलं आहे. हे बघा अद्वैतने इथे क्रिकेटची पिच बनवलेली आणि हे सगळं आता हिरवगार झालेलं आहे. ते लाकडं बघा असं मचांग करून ठेवलेली आहे. आणि तिकडे शेत नांगरायचं काम झालेलं आहे. आवाज येत असेल तुम्हाला. सगळीकडे बघा कसं हिरवगार झालेलं आहे. जास्वंदीची फुलं बघा आड्याला कशी आली आहेत. आपल्याला झाडं पण लावायची आहे ह्यावेळी. तर ही जी मेर दिसते ना त्या मेरेवर लावायची आहेत झाडं. इकडे लावू शकत नाही कारण इथे कसं पावसाने पाणी जमा होतं, त्यामुळे लावू शकत नाही. समोर हे बघा नांगरायचं काम चालू आहे इथे. हे बघा नांगरतात आहे. बघा कसं ढगाळ झालंय इथे बघा. या आंब्याच्या झाडावर किती आंबे होते आपण आलो होतो तेव्हा एक महिन्यापूर्वी, मे महिन्यात सगळे काढून झाले आहेत, पूर्ण खाली झालं आहे झाड. इथे बघा अननसाचं पण झाड आहे, लाईनीत लावले होते बाबांनी. इथे बघा इथे आलेलं आहे अननस. हे बघा इथे अननस आहे, दिसलं एक आलेलं आहे ते अननस. इकडे एक झाड आहे अननसाचं. बाबांनी सगळे आड्याला भरपूर झाडं लावली आहेत. हे बघा इथे पण आहे आणि इकडे पण आहे अननसाचं झाड, लाईनीत लावली आहे. आणि त्या पलीकडे बाजूला त्या गडग्याच्या साईडने पण आहेत.
हे असं बांधून आणि झाकून ठेवावं लागतं, नाही तर माकडांच्या माकडांना जर दिसलं नाही तर ते ठेवणार नाही, बांधून ठेवावं लागतं. माकडांचं खूप धुमाकूळ आहे इकडे. सकाळीच पाऊस लागून गेला होता, आता थोडं ऊन पडलंय. ढगाळ वातावरण होतं, थोडं ऊन पडतंय, पण एकदम थंडगार वाटतं आता मुंबईपेक्षा तरी इथे. आतमध्ये क्लास चालू आहेत आणि आमच्या कोंबड्या बघा. आणि हे बघा आता पावसाला सुरुवात होईल, थोडे थोडे थेंब पडतात आहे. हवा बघा किती सुटली. आमचा बाबू, ये बाबू, ये ये बाबू, ये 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 बाबू, हम्म हम्म ये ये बाबू, ये बाबू ये. आणि हे बघा पावसाला सुरुवात झालेली आहे, पाऊस पडायला लागलाय. आमचा चिकू बघा कसा बसलाय, खुर्चीत आराम करतोय. हे बघा आता पाऊस होता आणि आता लगेच ऊन आलं. हे बघा हे बघा ऊन पावसाचा खेळ चालू आहे. इथे पूर्ण काळोख आहे समोर, आणि इकडे बघा, इकडे बघा इथे ऊन आहे, आकाश बघा इकडे. आणि इकडे बघा पूर्ण ढगाळ काळं झालेलं आहे, एक साईडने पाऊस लागत येतोय. नमस्कार, मी शैलेश, Advaeet Manjrekar vlogsमध्ये तुमचे स्वागत आहे. आल्या आल्या असाच छोटा फेरफटका मारत होतो आणि तुम्हाला दाखवत होतो, पूर्ण हिरवगार झालेलं आहे एवढ्याशाच पावसाने. बघूया ब्लॉगमध्ये आपल्याला काय काय बघायला भेटतं ते, तर तसं मी तुम्हाला दाखवत जाईन. चाललो आहे बाहेर आणि इकडून तुम्हाला अंदाज येईल बघा, आणि घडघडत आहे, आवाज येतोय की माहीत नाही तुम्हाला. हे बघा, त्याच्यामुळे जरा डेंजर पण आहे मोबाईल चालवणं, शूट करणं इथे. आणि हे बघा हाडकर काकांनी पण झाडं लावलेली ती बघा, त्यांची मोठी झाली, मस्त आहे, मोठी झाली सगळी झाडं. आणि समोर बघा काळोख पूर्ण एका साईडला. तर आपण आता चाललो आहोत समोर सिंधुदुर्ग स्टेशनच्या दिशेने. आणि हे बघा ही लाईनीत सगळे बंगले आहेत असे.
भारी. आणि इकडून तर बघा, इकडून एक नजारा दाखवतो तुम्हाला. इथे पण एक नवीन घर बांधतात आहे बघा. सगळीकडे आता घरच झाली आहे. आणि इथे बघा पूर्ण हिरवगार आहे, पूर्ण हिरवगार. अजून शेतीला इथे सुरुवात झाली नाही, पण गणपतीपर्यंत आपण जर आलो इथे तर मग इकडचं दाखवीन तुम्हाला पूर्ण. बघा भारी दिसणार, अजून हिरवगार दिसणार. गडगडत आहे. ती रोजच्याप्रमाणे इथे बसली आहे स्वीटू आणि आमचा अद्वैत.
आणि स्वीट टू.
आणि हे बघा आपण जाऊन खालून झाडं लावायची आहेत, ती घेऊन आलो आहे. हे बघा हे आंब्याचं कलम, एक
हापूस आंबा.
हापूस आंब्याचं कलम आहे. हे चंदनाचं झाड आहे, हे समोर आहे ते. आणि हे काजूचं आहे, त्याच्यामध्ये एक वेंगुर्ला नऊ आणि वेंगुर्ला सात अशी कलमं आहेत. आपण उद्या सकाळी हे झाडं लावणार आहोत. संध्याकाळची वेळ आहे. पाऊस बघा जरा गायब झाला आता. चिन्मीन आमचा सकाळपासून गायब होता, त्याला शोधून शोधून थकले. मग आईने हाक मारली तर समोरच्या केबिनमधून बाहेर आला तो. काल दोन वाजता गेला होता बाहेर, तो डायरेक्ट चार वाजता आला. हाक मारली तेव्हा शोधाशोध चाललेली याला. पक्ष्यांचा आवाज पण येत असेल मस्त तुम्हाला. संध्याकाळची पण एकदम भारी वाटते. झाडं लावायचं काम घेतलं होतं आणि आता तेवढ्यातच पाऊस आला. गिरी बसला आत. हे बघा झाडं आणि काढून ठेवलेली आणि जोरात असा पावसाने सुरुवात केली आहे. कामात खोळंबा केला. बघू आता कधी कमी होईल तो पाऊस. हे बघा इथे ना गिरीने सुरुवात केली होती खड्डा मारायला. त्याच्याकडून आपण थोडी माहिती घेऊया किती बाय कितीचा खड्डा असतो आणि कुठे लावायची आहे जागा. ती एक त्यांनी डन केली आहे काजूची. आम्ही ते काल बोललो होतो मेरेवर, तिथे इथे काम सुरू केलं होतं आणि तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली आणि आता जरा थांबला आहे. अद्वैत आहे आमचा मदतीला. हे बघा, हे बघा झाड घेतलं होतं आणि इथे बघा इथे दोन बाय दोनचा मला वाटतं खड्डा आहे ना.
हम्म.
आता मग सुरुवात करूया आपण थोड्या वेळ कामाला आणि गिरीकडून थोडी माहिती पण घेऊया. अद्वैत बघा इथे माती परत गेली होती आतमध्ये, ती काढतोय. अद्वैत आहे आमच्या मदतीला. तर चला भेटूया नंतर आपण. तर आपला मित्र आला इथे गिरी. गिरी थोडं माहिती देतो का? म्हणजे आपल्याला आता ही दोन काजी आहेत बरोबर ना, तर ती लावायची आहे. तर त्या आधी काजी लावायला म्हणजे कितीचा खड्डा पाहिजे आपल्याला?
साधारण अं, दोन दीडचा पाहिजे.
दोन दीडचा, म्हणजे दोन बाय दीडचा, दीड खाली पाहिजे आणि असा दोन पाहिजे बरोबर.
हो. हां. हां. हो. हं.
हां, आणि आपल्याकडे एक आहे चंदनाचं झाड, त्याच्यासाठी
तर तेवढाच मारायचा, कारण रोप मोठं आहे ना ते, हां त्याच्यामुळे तेवढाच मारायचा.
तेवढाच हो मोठा आहे तेवढा. तर अजून आपलं आंब्याचं जे कलम आहे त्याचा जागा हे नाही झाली आहे कुठे लावायचं आहे ते. हे दोन जणांसाठी. आणि ही जी दोन काजी आहे त्याच्यामधली आपल्याकडे नऊ आणि सात आहे. आता आम्हाला ओळखायला नाही भेटत, तर तू सांगशील का याच्यातली कुठली नऊ नंबर आहे?
हे नऊ नंबर आहे.
नऊ नंबर आहे, सात नंबर म्हणजे कशी ओळखतो ती?
हां, आणि हे सात नंबर. नाही नाही ते मी दे घेतानाच समजलं मला.
आणि घेताना, अच्छा घेताना बघितली होती त्याने.
हां, मी हे रोप बघितलेलं.
हां, तो रोप बघितलेला त्याने <laughs> म्हणून त्याने सांगितली.
<laughs>
तशी ओळखायला भेटत नाही, पण ही घोशीने येतात ना जास्त, असे मोठे मोठे काजू येतात आणि मोठे.
हां हो, मोठे मोठे काजू आहेत. हे पण सात नंबर पण मोठे, पण त्याच्यापेक्षा याची मोठी साईज आहे नऊ नंबर.
हां हां. तर आम्ही जे जागा निवडली इकडेच मेरेवर, तर एक इथे लावूया आणि एक पुढे एक पुढे एक लावणार आणि ति तिकडे एक लावणार.
पुढे पुढे
चल चला मग आपण कामाला सुरुवात करूया.
चल.
अद्वैत पण आहे आपल्या मदतीला माती काढायला. आणि <laughs> तर हे बघा असा काय खड्डा मारून घ्यायचा दोन बाय दीडचा आपल्याला. खत पण आपण आणलं आहे.
अजून तू माती काढली ह्याच्यातली तेव्हा
अद्वैतने काढली. मी काढू का बोलला तर मी बोललो काढ म्हणून.
ना मी म्हटलं
माती लगेच जरा काढायला बरी ना. तर आपण ते एक बाय दीडचं असं मारून घेऊ आणि भेटू नंतर, झाल्यावर तुम्हाला दाखवतो. अद्वैत इथे माती काढायचं काम चालू आहे, पण जरा वातावरण डल असल्यामुळे ना व्हिडिओची क्वालिटी थोडी क्लिअर नाही दिसत आहे इथे. हे बघा पूर्ण पाऊस पडून गेला, परत काळोख केला आहे. येणार जाणारा पाऊस आहे हा. अशी चारी साईडला करून घ्यायची, नंतर मग रोप लावल्यानंतर परत तीच माती आपल्याला ढकलायला बरी. गिरी, आपण आता रोप लावणार ना, मग ती माती कशी लेवलला ठेवायची की जरा भरणी करून ठेवायची?
भरणी भरणी भर लागायची थोडी, उंच उंच करायचं.
भरणी करून जरा डोंगर डो डोंगर डोरा करून ठेवायचा ना.
हा डोंगर म्हणजे पाणी जाता का म्हणे त्याच्यात.
हां, आतमध्ये पाणी जाता कामा नये.
माती चांगली नाही का म्हणजे?
चांगली आहे ना? खाली खडपं आहे ना, ती खडपावली जमीन आहे का अशी, त्याच्यामुळे हे जागाच तशी आहे ती.
हो तेच सांगतो.
मी पहिले नऊ नंबर लावतो आहे. खड्डा मारून झालेला आहे, हे बघा बरोबर झाला ना.
हो जास्त
तर आता हे प्लास्टिक कापून घ्यायचं आहे आपल्याला. खत वगैरे टाकायचं. खत कुठलं आणलं आणलं आहे ते आपण?
अमृत.
अमृत खत आहे ना, म्हणजे एका काय गांडूळ मिश्रित.
हां, गांडूळ मिश्रित. हां,
तर एका काजूच्या झाडाला आपल्याला म्हणजे किती टाकावं लागेल तरी?
एक किलो साधारण.
एक किलो साधारण, साधारणतः एक किलो तरी टाकावं लागणार. अद्वैत आणायला गेलं आहे खत, ते पण दाखवतो. तर अद्वैतने आमचे खत घेतलं आहे, अमृत खत आहे गांडूळ मिश्रित.
थोडीशी व्हिडिओची क्वालिटी डल येऊ शकते जरा, वातावरण डल असल्यामुळे. आणि दुसरा खड्डा इथे मारायला घेतला आहे. हे जरा पाणी खाली जायला म्हणून वाट करतं खाली जायला, पाणी साचलं नाही पाहिजे तिकडे, जागा करून खाली पाणी सोडते. आणि इथे दुसरा मारूया, इथे दुसरा खड्डा मारतोय गिरी. ही जरा चिखल टाईप झाली ना, पाऊस पाणी नाही साठलं पाहिजे फक्त.
ना आता राहणार नाही ते, काढलं ना ह्यात राहणार पाणी तिथून.
आता जाईल ना असं.
नंतर फावडीने जरा सरळ कर.
थोडीशी माती टाकलीस ना, थोडीशी माती टाकून आपल्याला आता नाही बघा थोडी माती टाकावी लागते अशी.
हो. आणि त्याच्यात हे खत अमृत, गांडूळ मिश्रित, गांडूळ मिश्रित.
अमृत गांडू गांडू मिश्रित. हे बघा अशा प्रकारे खत टाकायचं. किलोभर तरी खत टाकलं पाहिजे एका झाडाला. मिक्स करून घ्यायचं मातीत. आणि नऊ नंबरची वेंगुर्ला नऊ पहिल्यांदा असं स्ट्रेट राहिली पाहिजे ना अशी.
बघ अजून पाहिजे इकडे.
नाही बरोबर आहे, ते जरा वाकडं वाढलं आहे ना, ते सरळ हाय सरळ.
हां वाकडं वाढलं. हे हे ठेवलेली बरोबर आहे सरळ.
हां हां बरोबर आहे. तर मग असं भर घालून घ्यायची ना
हो माती टाकायची, मातीने बुजवायचं पूर्ण.
पूर्ण. हे म्हणजे हे झाड आपण लावलं आहे ना, ते किती म्हणजे वर्षांनी म्हणजे हे ध धरायला लागतात तरी?
दोन वर्षापासून सुरुवात होणार.
दोन वर्षापासून ना. आणि आपण हे लावायचं तर पावसातच लावलं पाहिजे ना कधी पण झाडं.
होय
आणि नंतरची काय नंतरची काय प्रोसिजर आहे याची जरा, म्हणजे आपल्याला आता एकदा खत घातलं आहे बरोबर ना आपण, ते नंतर कधी घालायचं मग?
कसं आपल्या जो पान बरोबर पुढच्या वर्षी.
पुढच्या वर्षी डायरेक्ट.
हो
आणि याची काय पानं बिनं छाटावी लागतात का मोठं झालं?
नाही नाही काहीच काहीच नाही करायचं.
काहीच नाही करायचं ना
तिसऱ्या वर्षापासून खरं उत्पन्न द्यायला चालू होतं.
तिसऱ्या वर्षापासून ना. जरा भर घालून उंचवटा करायचा याला, कारण जरा जमीन ते खाली सकल असल्यामुळे पाणी नाही साठलं पाहिजे तिथे.
ते बघा कसं चेप देत आहे.
हे घट्ट चेपलं ना की पाणी जात नाही.
परत आला थोडासा पाऊस.
आणि इथे परत पावसाला सुरुवात झाली. एक झाड नाही लावलं तोपर्यंत. काय
दरवर्षी पाऊस सुरू झाला की त्याला पुन्हा खत घालून भर घालायची.
भर घालायची मग
हम्म.
बस एवढं ना.
हम्म.
मग असं जरा उंचवटा करून घेतला आहे, कारण पाणी ना मुळापर्यंत जायला नाही पाहिजे तसं साठून ना.
हां बरोबर.
तर एक आपलं वेंगुर्ला नऊ काजूचं झाड लावून झालेलं आहे. तर आपण आता दुसरं हे करूया, लावूया. वेंगुर्ला सातशे आता काजू लावतो आहे, तीच प्रोसिजरने पुढे काम करायचं तसंच जे दाखवल्याप्रमाणे. दुसरी पण आपली लावून झालेली आहे. हे बघा या प्रकारे. तर राहिला आंब्याचं एक कलम, हापूस आंब्याचं आणि चंदनाचं झाड लावायचं आहे. तर आंब्याच्या झाडासाठी ही मधली जागा चॉईस केली आहे, इथे लावणार, इथे दोघांच्यामध्ये हे आंब्याचं झाड आणि इथे वर चंदनाचं झाड. आता आंब्याचं कलम लावणार, त्याच्यासाठी खड्डा पाडतो आम्ही. तर ते पाडून झाल्यावर लावल्यानंतर आम्ही दाखवू परत. तर इथे आंब्याचं हापूस आंब्याचं कलम लावायचं आहे, ते पण तीन दोन वर्षामध्ये धरतं.
खत उडणार खत उडणार थोडं.
ते आपल्याला कामाला भेटेल ना नंतर पुढे पुन्हा टाकलं, खराब नाही होणार ना ते खत. आणि आता हे आंब्याचं कलम लावायचं आहे, हापूस आंब्याचा. सेम प्रोसिजर, बाकी काही नाही. अशी माती जरा घट्ट राहिली पाहिजे ना, मग टेन्शन नाही.
हम्म.
काढताना पण सांभाळून काढावं लागतं ते, माती अशी उकळून यायला नाही पाहिजे बाजूची.
हे पण तसंच
तसंच आहे.
हाय सरळ ना. हा टाक.
हो आहे आहे. अद्वैतला भेटणार तीन वर्षांनी आहे ना आंबे खायला.
होय,
आता झाडं लावली तर
म्हणजे जरा फावड्याने घेतो पूर्ण.
ही टाक वरती.
हा एक मिनिट थांब, हे करतोय.
असं चेप द्यायचा असतो नंतर, घट्ट बसली पाहिजे माती मुळाशी.
टाक. लावायची पण ते पाणी पाहिजे ना त्याला.
म्हणजे मे महिन्याच्या एंडिंग पाय, हां म्हणजे पहिल्या पावसात ना, म्हणजे असं पहिला पहिला पाऊस पडतो तेव्हा.
तर त्याच्या अगोदर जरा लावले ना, एक दोन वेळा पाणी
हां
आतून
लावावं लागतं ना, त्या
हां हां हां
पाणी द्यायला लागतं ना यांना
झाडाने भीती नाही
म्हणजे असं.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
पाणी लावलं की.
पण आता काय म्हणजे काय प्रॉब्लेम नाही ना आता.
आता काय नाही,
मग ह्याला अशी सावली बिवलीसाठी ह्याला आंब्याच्या झाडाला काय नाही, चंद चंदनाच्या झाडाला असं सावली करून ठेवावं लागेल का, बनवावं लागेल त्याला काय?
आता हे झाडांच्या नको, काय गरज नाही.
नाही ना.
तर झाडांची सावली आहे ना, मोठी झाड
हां हे मग आमच्या ह्या माडांच्या ह्याच्यामध्ये सावली भा चांगली येते मग.
तर इथे आम्ही चंदनाचं झाड लावतो आहे. सावली यायला पाहिजे, उन्हात राहिलं नाही पाहिजे ते. तर आपलं आता शेवटचं झाड लावायचं आहे, ते लावून झाल्यावर भेटूया. आणि इथे अद्वैत बघा, अद्वैतने एकदम टकाटक करून टाकलेलं आहे.
साडे साडे
एक बाय एकचा खड्डा आहे ना याला,
साधारण दीड फुटाचा आहे तो. बस झालं, बस झालं तेवढं.
बस ना, नाही पण ते काढून नाही टाकायचं आपल्याला, सप सपोर्टला ठेवायचं त्याला.
हो. झाड हां, ते काढायचं नाही, त्याला सपोर्ट ठेवायचा. हो.
तर आता हे चंदनाचं झाड आहे, हे शेवटचं झाड लावायचं राहिलं आपलं. तर हे चंदन चंदनाच्या झाडाला ना सावली लागते, म्हणून आम्ही माडामध्ये लावलं आहे, पण इथे ऊन आलं तर वरती जरा शेड करावी लागणार छोटीशी, झाड वाढेपर्यंत. एकदा तीन चार फुटाच्या वर आलं तर मग काय टेन्शन नाही ना, ऊन लागलं तर.
हं. हो
हे तर भरपूर वर्ष लागणार वाढायला झाड, वीस वर्ष वीस वर्ष झाले मग,
हो, वीस वर्ष म्हणजे तयार होतो वीस वर्षात.
वीस वर्षामध्ये तयार होते.
अरे वीस वर्षानंतर हे तयार होणार, बरोबर आहे.
हां हं.
आणि त्याच्यामध्ये जो गर असतो त्याला वास असतो, सालीला वगैरे वास नाही.
हां, हे हा मूळ मुद्दा आहे.
हां हां, बरोबर आहे.
तर आतमधला घर असतो त्याला, सालीला नसतो त्याला.
हां हां, वीस वर्षानंतर ते परिपक्व होतं.
हं. आणि महाग आहे ना भरपूर हे झाड.
महाग आहे.
तर फायनल आपलं झाड आहे चंदनाचं. आपली अशी आता शेवटचं पण झाड लावून झालेलं आहे. मध्ये मध्ये आम्ही असे अपडेट देत राहू ना. आपण आता आल्यावर अपडेट म्हणजे डायरेक्ट आता ब गीताने आपल्याला पाठवल्यावर व्हिडिओ त्याचे अपडेट देऊ, आणि आता डायरेक्ट आता गणपतीला बघू किती मोठं होतं आहे, म्हणजे काय कसं आहे त्याचा रिझल्ट है ना.
हं, हं. बस ना,
होय. आणि हे शेवटचं झालेलं आहे लावून.
गाठ मारून ठेव. हं.
तर व्हिडिओ मोठा बनतो आहे, तर आपण आता तात्पुरता व्हिडिओ इथेच थांबूया
अर्धी तुम्ही टाकतो तिथे.
तू आंघोळीला जा.
आणि नंतर पुढच्या व्हिडिओला नंतर मग भेटूया. तर तुम्हाला कसा वाटला आमचा हा व्हिडिओ ते कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा.
Bye bye Advait.
Bye.